lakhat ek aamcha dada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या आणि तुळजाच्या पूजेचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी ठेवलेला असतो. सगळ्या सूर्याच्या बहिणी मिळून तुळजाला छान तयार करतात. तुळजाला सांगतात की तुळजा वहिनी, तुम्ही आता काळजी करू नका, तुम्हाला सुरक्षित ठेवायचं काम आमचं, तुम्हाला आम्ही इथे कशाचीही कडी कमी पडून जाणार नाही, तुमच्यावरची सगळं संकटं सगळ्यात आधी आमच्यावर येतील, तुम्ही इथं खुशीत राहत चाल. हे ऐकून तुळजा खूप खुश होते. सगळे फोटोग्राफर आलेले असतात. एक एक करून सूर्या आणि तुळजाचे फोटो काढतात. पूजा पूर्ण झाल्यानंतर फोटोला उभे राहतात. तेव्हा सगळे पाहुणे मंडळी फोटो काढतात. तेव्हा तुळजाची आईसुद्धा आलेली असते, तीसुद्धा त्या दोघांच्या जोडप्यांसोबत फोटो काढते. ते फोटो झाल्यानंतर फोटोग्राफर म्हणते की आता खूप झाले लग्न लग्नाचे आणि सगळ्यांचे फोटो काढून, आता तुमचे कपल फोटो काढू, छानपैकी पोजमधले कपलवाले फोटो काढून. हे बघून सूर्या आणि तुळजाला टेन्शन येतं. सूर्या म्हणतो की नाही नाही, बस झाले, खूप झाले आता फोटो काढून, अजून किती काढणार आहात, बस झाली, मला खूप काम आहेत. तेव्हा तुळजासुद्धा शांत बसलेली असते. सूर्या म्हणतो की अरे तीसुद्धा कंटाळलेली असेल, तुळजा जा जाऊन तू आराम कर, असं म्हणून तुळजा मान हलवते आणि ती जाते. इतक्यातच तिच्या साडीचा पदर सूर्याच्या कड्यामध्ये अडकलेला असतो आणि जशी ती पुढे जाते तशी ती मागे फिरकून परत सूर्याच्या अंगावर पडते. सूर्या तिला अलगद झेलतो. इथे फोटोग्राफर लगेच पोज काढून फोटो काढायला चालू करतो. नियतीच्या मनात सुद्धा सूर्या आणि तुळजा एकत्र येणं हेच आहे. हा भाग तर खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. lakhat ek aamcha dada या मालिकेच्या जर तुम्हाला रोज अपडेट्स हवे असतील तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.